तर शिंदेंनी एकोणतीस नगरसेवक कोंडून ठेवले नसते, संजय राऊतांची देवाभाऊ एकनाथ भाईंवर बोचरी टीका. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीनंतर महापौर कोणत्या पक्षाचा होणार याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागले. महायुतीचा महापौर व्हावा हे वर्ष देवाच्याच मनात आहे, त्यामुळे शिंदे साहेब आणि आपण एकत्र बसून चर्चा करू आणि मुंबई चांगल्या पद्धतीने चालू असे वक्तव्य मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलेलं आहे. तर दुसरीकडे यंदाचे वर्ष बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीचे वर्ष आहे, त्यामुळे शिवसेनेला अडीच वर्ष महापौर पद द्या अशी भावनिक साध उपमुख्यमंत्री eknathshinde घालू शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. तर eknathshinde यांच्याकडून मुंबईतील शिवसेनेच्या एकोणतीस नगरसेवकांना एका पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर निशाणा साधला आहे. संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. यावेळी त्यांना देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होऊ शकतो असे वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलंय. आणि याबाबत विचारलं असता संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की जे आकडे आहेत ते जवळजवळ समसमान आहेत, चारचा फरक आहे. जगातला सर्वात मोठा पक्ष ज्याने महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष शिवसेना फोडून एक वेगळा गट निर्माण केला, प्रचंड ताकद आणि सत्तेचा वापर करून देखील त्यांना केवळ चारच बहुमत मिळालं आहे. तुमचं बहुमत कितीही छोटं किंवा मोठं असू द्या, बहुमत चंचल असतं असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आहे, तर त्यांची घरवापसी होणार का?
याच्यातले नगरसेवक जे आहेत सगळे जे निवडून आलेले आहेत त्यातले बरेचसे नवीन चेहरे आहेत. ते मूळचे शिवसैनिकच आहेत, ते मूळचे शिवसैनिकच आहेत. आणि जो शिवसैनिक असतो त्याच्या मनामध्ये मुंबईच्या संदर्भात एक वेगळी भावना आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ देऊ नये असं एक सगळ्यांच्या मनामध्ये एक विचार आहे, असं आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि जरी तुम्ही किती कोंडून ठेवलं तरी इतकी साधनं असतात संपर्काची, दळणवळणाची, संदेश देण्याची, त्यानुसार संदेश येतच असतात.
त्यानुसार त्यांची घरवापसी झाली तर तुमची सत्ता स्थापना होऊ शकते.
बघा, काल माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की मुंबईचा महापौर शिवसेनेचा किंवा ठाकरे बंधूंचा व्हावा यापेक्षा भाजपचा होऊ नये, ही सगळ्यांची भावना आहे. आणि देवाची इच्छा असेल तर देवाची इच्छा असेल तर शिवसेनेचा महापौर बसू शकतो. काल मी सकाळी rajthackeray साहेबांची भेट घेतली. काल उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्यात पण दूरध्वनीवर चर्चा झाली. अनेकांशी चर्चा सुरू आहेत. आम्ही सध्या तटस्थपणे या सगळ्या हालचालीकडे पाहत आहोत, पण पडद्यामागे बऱ्याच गोष्टी घडत आहेत.
नाही, पण राऊत साहेब, उद्धव ठाकरेंचं जे विधान होतं की देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होऊ शकेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अजूनही महापौर पदावरचा दावा पक्षाने सोडलेला नाहीये का?
नाही नाही दावा दावा म्हणण्यापेक्षा बघा, एक लक्षात घ्या, दावा म्हणण्यापेक्षा जे आकडे आहेत ते आकडे जवळजवळ समसमान आहेत ना.
प्रयत्न होणार आहेत का?
चारचा फरक आहे, चारचा. एवढा मोठा आंतरराष्ट्रीय पक्ष, जगातला सगळ्यात मोठा पक्ष, ज्याने महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष शिवसेना फोडून एक वेगळा गट निर्माण केला, प्रचंड ताकद, प्रचंड पैसा, सत्ता याचा वापर करून पण त्यांना फक्त चारचंच बहुमत मिळालं आहे. आणि मी तुम्हाला एक ऐतिहासिक सत्य सांगतो, तुमचं बहुमत किती मोठं असू द्या किंवा छोटं असू द्या, बहुमत हे चंचल असतं, हे लक्षात घ्या. बहुमत हे चंचल असतं, पाऱ्यासारखं, ते इथून तिथे, तिथून ते कधी सरकू शकतं. हा एक खांबी डोलारा मोदींच्या करंगळीवरती उभा आहे, एवढंच सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.